संघर्ष करणे आणि लढत राहणे हे काँग्रेसचं व्रत असून संबंधितांना जनताच धडा शिकवेल, असं मनोगत ज्येष्ठ नेते SUSHILKUAMR SHINDE यांनी व्यक्त केलं.
अशोक चव्हाण यांच्या नाट्य राजीनाम्यानंतर अशोक चव्हाणासह काँग्रेसचे आणखी तीन आमदार त्यांच्यासोबत जात असल्याचं बोललं जात आहे. काँग्रेसचे एकूण चारही आमदार आता not reachable असून ते लवकरच भाजपच्या वाटेवर आहेत आणि भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत असं समजतं. यावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री SUSHILKUAMR SHINDEंनी पक्ष सोडणाऱ्यांना कडक इशारा दिला आहे. SUSHILKUAMR SHINDE म्हणाले की काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जात असला तरी संबंधितांना जनता धडा शिकवेलच. यापूर्वीही अशा घटना काँग्रेसनं पाहिल्या आहेत, असंही ते यावेळी म्हणाले.
पहिली प्रतिक्रिया काय, जशी अशी सिच्युएशन असते, ही काय पहिलीच वेळ नाही, ह्याच्याही पूर्वी झालं. इंडिया शायनिंग तुम्हाला आठवत असेल, सगळे लोक चालले होते, राहिले ते म्हणजे मोठ्या जिद्दीनं लढले आणि आमचं सरकार आलं त्यावेळेस. तर असंच काहीतरी होईल.